विषयावरून छगन भुजबळ यांनी काल काही आरोप केलेले होते चुकीच्या पद्धतीने कर्ज वाटप झालं आणि त्यामुळे बँक अडचणीत आली असं भुजबळ म्हणाले आणि यालाच आज कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी प्रत्युत्तर दिलं भुजबळांचा गैरसमज झाला सर्वपक्षीय नेत्यांनी पैसे बुडवले नाहीत असं कोकाटे यांनी म्हटलंय तर आपला नेहमीच गैरसमज होतो असा टोला भुजबळांनी कोकाटेंना लगावला नाशिक जिल्ह्याची ही जी बँक जी आहे हे एकेकाळी महाराष्ट्रातले नवे मधली दुसऱ्या क्रमांकाची बँक होती आणि एवढा मोठा प्लान होता शेतकऱ्यांच्या कर्जाचा देशामध्ये दुसरा क्रमांक पण आमच्या तिकडचे जे आहेत अनेक वेगवेगळे सगळ्या पक्षाच्या जे सुकड नेते ह्या सगळ्यांनी मिळून जे आहे हे बँक बुडवून टाकली सर्व पक्षांच्या लोकांनी बँक संपवली वगैरे असे आरोप चुकीचे आहेत का असं काही झालेलं नाही कुठल्याही राजकीय पुढाऱ्याकडे बँकेचं कर्ज येणं नाही बँक त्यांनी बुडवली असं म्हणता येणार नाही काही गोष्टीमध्ये चुकीचे निर्णय किंवा अनावश्यक या ठिकाणी कर्ज वाटप या ठिकाणी झालेलं आहे तेवढ्या एका गोष्टीमुळे कर्ज वसूल न झाल्यामुळे बँक अडचणीत झालेली आहे आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा राजकीय वशिला न ठेवता बँक सोळीत चालवी यासाठी प्रशासक राहावा ही माझी पण धारणा आहे त्यामुळे काही फार गैरसमज कारण नाही ठीक आहे माझा त्यांचा समज चांगला आहे ना होत त्यांना म्हणा की अगोदर ही बँक कोणी बुडवली त्याची आपल्याला तर माहिती असेल तर सांगा ना कशा रीतीने बुडवली गेली ते एक नंबरची बँक होती महाराष्ट्रातली आणि देशातले दोन नंबरची मी काय तिथे नव्हतो संचालक त्यामुळे त्यांनी आता सांगाव माझा गैरसमज दूर करावा ना त्यांनी पाहूयात पुढची बातमी मंत्री दत्ता भरणे यांनी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात